कोकणातल्या या गावात पाऊल टाकल्यावरच कुळागरांची हिरवाई डोळ्यात भरत राहते आणि याला जोड मिळते बारामाही वाहणाऱ्या झऱ्यांच्या झुळझुळ आवाजाची. या गावातल्या भटकंतीसोबतच इथली खास खाद्यसंस्कृतीही जवळून बघता आली. अशी जागा, इथले लक्षात राहणारे अनुभव स्वप्नात नव्हे तर प्रत्यक्षात या गावात घेता आले. हे गाव आहे झोळंबे. या गावात मी कुळागराच्या सानिध्यातील मातीच्या घरात राहिले होते आणि दार उघडल्यावर सकाळचा असा प्रहर अनुभवायला मिळेल असं वाटलंही नव्हतं. कितीही मोठी झाले तरी थंडीमध्ये सूर्यकिरणांच्या कोवळ्या कांबी झेलण्याचा खेळ खेळणं मी विसरत नाही. कुळागरात धुक्याचा आणि सूर्यकिरणाचा सुंदर मिलाप झालाय. एका बाजूला ही झाडंही भिंतीवर छायाप्रकाशाचा खेळ खेळत होती. बागेतील फूल खुडून केसात माळलं. कुळागरातून फिरले. कोवळ्या प्रकाशाचा परिस्पर्श सृष्टीला लाभलाय आणि पानं, झाडं, जमीन सोनेरी झालीय असं वाटत होतं. पौष महिन्याचा हा सोहळा आता चहा घेत बघत राहिले.
शुभ सकाळ सगळ्यांना. मी आता आहे दोडामार्गमधील झोळंबे गावातील बागायतदार फार्मस्टेमध्ये आणि इथली सकाळ अशी म्हणजे जादुई झाली अक्षरशः. म्हणजे सकाळी उठून आले बघते तर कुळागरामध्ये असा कोवळ्या किरणांचा असा वर्षाव सुरू होता. सगळी झाडं अशी त्या उन्हामध्ये न्हावून निघाली होती. इतकं सुंदर वाटत होतं बघायला. आणि आता मी हा समोरचा नजारा बघतीये आणि हा कोरा चहा पितीये. खूप सुंदर अनुभव आहे. तर आता झाडांचं तर स्नान झालेलं आहे, माझ्या स्नानाची तयारी करते. मग आपण पुढे नाश्त्याला भेटूयात.
कोकणात उठल्यावर पहिली गोष्ट केली जाते ती म्हणजे चुलीमध्ये लाकडं घातली जातात आणि त्यावरती आंघोळीचं पाणी तापत ठेवलं जातं. तर इथे सुद्धा तशीच सिस्टीम आहे, मी दाखवते तुम्हाला. तर इथे हा हंडा आहे, हा तांब्याचा हंडा आहे आणि खाली अशी लाकडं घालून त्याला धग दिली आहे आणि पाणी असं तापत ठेवलं इथे. आता झाली आहे नाश्त्याची वेळ आणि अस्सल कोकणी नाश्ता माझ्या समोर आहे. खापरोळी आणि रस आहे, शिवाय खोबऱ्याची चटणीसुद्धा आहे. आणि खास गोष्ट म्हणजे मी खळ्यातल्या या पेळावरती बसून नाश्ता करतीये आणि सभोवताली असं कुळागर आहे, तर एक खूप छान फील येतो या गोष्टीचा. वाव, सुख.
बागायतदार फार्मस्टेची पहिली खासियत म्हणजे पूर्णपणे मातीचे घर आणि कोकणी संस्कृतीजवळ घेऊन जाणारे वातावरण. मी मगाशी खळं, पेळ अशी नावं वापरली. या पारंपरिक पद्धतीच्या घरच्या प्रत्येक भागाला विशिष्ट नाव आहेत, जी मी पहिल्यांदाच ऐकली.
तर हे मातीचं जे घर आहे ना, तर त्याच्यासमोर जे अंगण असतं त्याला इथे खळं म्हणतात. खळं म्हणजे तुम्ही तिथे काहीतरी सुकत टाकू शकता, म्हणजे सुपारी घाला, नारळ म्हणजे सुकण्यासाठी ठेवा किंवा बाकी सगळे जे काही तुमचं फार्मिंगमध्ये सगळं जे होतं ते तुम्ही निवांत बसू शकता, शेकोटी करू शकता, अशी ती जागा आहे. नंतर हा जो एरिया आहे ना, तो या एरियाला पडलोटं म्हणतात. हा लोटा आहे आतमधला. जर तो लोटा आहे ना, तर त्याच्या लोट्याच्या जरा बाहेरची जागा जिथे सगळेजण येऊन बसू शकतात. म्हणजे जर कोणी आलेत अचानक आणि जर इथे त्याला भेटायचं असेल घरच्या मालकाला किंवा लोकांचा, तर इथे भेटू शकतो.
आणि या भागाला म्हणतात लोटा. थोड्या वेळासाठी भेटायला आलेल्या पाहुण्यांसोबत गप्पा चर्चा करायची ही जागा. या मधल्या हॉलला म्हणतात वळई.
या वळईची खासियत काय आहे की इथे म्हणजे गणपती असेल, हळदी कुंकू असेल, संक्रांत असेल, असे जे कार्यक्रम असतात तर ते या वळेमध्ये साजरे केले जातात.
आणि बेडरूमला काय म्हणतात माहिती आहे? ओहोरी किंवा होरी.
या होरेमध्ये म्हणजेच या बेडरूममध्ये इतकी छान झोप लागते, खूप म्हणजे खूप गाढ झोप लागते. खूप वर्षांनी मी गाढ झोप कशी असते ती अनुभवली. शून्य स्वप्न, शून्य विचार अशी अवस्था होते आणि छान झोप लागते. तर म्हणजे झोपण्यासाठी तर नक्कीच यावं, झोप सुधारायची असेल तरी. तर असं खरंच हील झाल्यासारखं वाटतं.
आणि स्वयंपाकघराला म्हणतात चूल.
हे जे आहे हे न्हाणीघर आहे. हा आतला एरिया आणि हा तरी त्या न्हाणीघराला जे आतमध्ये आपण अंघोळ करतो त्याला मोरी म्हणतात. आम्ही मोरीत अंघोळ करतोय आणि हे बाहेर असतं. हे हा जो हंडा ठेवलेला आहे ह्याच्यात सगळ्यांचं पाणी गरम होतं आणि ह्याच्यातलं पाणी काढायचं आहे, तुम्हाला घ्यायचं आहे आणि अंघोळ करायची आहे.
गिझरसारखं गरम गरम ताजं पाणी मिळावं म्हणून मोरीतच हंडा आहे, पण याची चूल पेटवायला घराच्या मागच्या भिंतीत अशी जागा केली आहे बाहेरच्या बाजूला. यात लाकूड घालून चूल पेटवली जाते. यामुळे मोरीत धूर होत नाही आणि गरम पाणीही मिळतं. दुसरी इथली खास गोष्ट म्हणजे दारात असलेलं मोठं कुळागर आणि त्यातून वाहणारा झरा.
कुळागर म्हणजे काय असतं की आम्हाला फक्त नारळ सुपारीची बाग असं आहे डोक्यात.
Okay okay. तर कुळागर म्हणजे बेसिकली हे पूर्ण डेन्स फॉरेस्ट होतं.
ओके.
हे फॉरेस्ट त्यांनी सगळं नाही तोडलं आहे.
हं, हं, हं.
हे सगळं म्हणजे त्यांना जसं काही झाडं जी हवीत, लाकडासाठी हवीत किंवा त्यांना वाटलेत की ही खूप जुनी झाडं आहेत, 100-200 वर्षांपेक्षा जुनी आहेत, ती त्यांनी तसेच ठेवले.
हां, हां. हं, हं. अच्छा.
आणि याची जी टोपोग्राफी आहे ना, ही पूर्ण अशी उताराची टोपोग्राफी आहे आणि त्याच्यावरून असं डोंगरातून पाणी येत आहे.
ओके.
मग त्यांनी अशा ठिकाणी घर बांधलं आहे जिथे त्यांचा एंट्रन्स आहे, जिथनं त्या बागेत जाण्याची एंट्री होते.
हां, हां, हां. हं, हं.
मग एंट्री पॉईंटला त्यांनी ते घर बांधलं आहे.
ओके. हां, हां.
कुळागर म्हणजे त्याच्या चारही बाजूने सगळं बाग असणार आणि जे काही त्यांचा फूड फॉरेस्ट असणार आणि मसाल्याची शेती असणार, जे वर्षभर त्यांना सगळं लागतं आहे आणि तिथेच बांधलेलं घर.
हं, हं. हां, हां, हां. ओके.
मग घराच्या प्रत्येक एका उत्तर भागाला वगैरे ना एक खण असते आणि त्या खणीतली मातीचं घर बांधतात आणि लाकडं सगळी त्या फार्ममधलीच असतात.
हं, हं. ओके. बरं, बरं, बरं.
आणि मग त्या दोन गोष्टी, लाकूड आणि माती, यांपासून सगळं ते घर बांधतात.
हां, हां, हां.
कुळागरातून चालताना हिरवाई पाहताना जाणवतं की आपल्यातील क्लेश, द्वेष, संताप कमी कमी होत चाललाय आणि शीतलता आपल्या हृदयाला, मनाला स्पर्श करतीये. मुक्त मोकळं वाटतं अशा वातावरणात.
मी या वाट्यानं गेले तर भरपूर फुलपाखरं होती आणि बहुतेक ती माझ्या चाहूल लागली त्यांना आणि ती अशी उडालीत आणि एकदम खूप सारी उडालीत. तर मला असं वाटलं की अशी इमेज मिळवायला AI generated tools आहेत, ते ते असा एक्सपिरियन्स तयार करतात आणि आपल्या भोवती खूप सारी फुलपाखरं दाखवतात. पण मी प्रत्यक्षात ते जगले. हे किती भारी आहे. आणि मला चारी बाजूला जवळजवळ शेकडो फुलपाखरं होती.
फुलपाखरांचा निरोप घेतला आणि झऱ्याकाठी पोहोचलो. काय सुंदर वाटत होतं झरा बघायला आणि त्याचा झुळझुळ आवाज ऐकायला. निर्मळ पवित्र जलासारखा आहे हा झरा.
तर हा झरा डोंगरावरून येतो की कसं?
हां, हा जरा जरा डोंगरावरूनच येतोय आणि हा कुळागराच्या वर गोठण म्हणून आहे.
ओके. बर.
इथे गोठण म्हणून भरपूर असतात कोकणात.
अच्छा.
गोठण म्हणजे गाई गुरांना चरून आल्यानंतर ती एका ठिकाणी थांबण्याची ती जागा असते.
हां. बर.
पण कोकणात प्रत्येक कुळागराच्या साईडला म्हणजे 90% तरी एक सॅक्रेड फॉरेस्ट असतंच.
हां.
म्हणजे हे सगळं पाणी येतं आहे, 12ही महिने वाहत असतं आहे.
हं, हं.
मग तो स्ट्रीम तसाच राहिला पाहिजे म्हणून तेव्हा त्याला सॅक्रेडमध्ये घेतलं असेल.
हां. हां.
मग इथे लोकं तिथे एक झाड असतं सॅक्रेडमध्ये, देवराई आहे ती पूर्ण.
हां.
मग देवराईमध्ये त्याची तिथे पूजा वगैरे करतात आणि वर्षातनं एकदा तिथे ब्राह्मण भोजन किंवा बाकी त्यांचे सगळे रिच्युअल्स होतात तिथे.
हां, हां, हां.
त्यामुळे हा पूर्ण कन्झर्व झालेला आहे झरा.
अच्छा.
देवराईतून वाहणारा हा झरा कुळागरांना पोषण देत वाहत राहतो. त्यामुळे सुपारी म्हणा, केळी म्हणा, वृक्षसंपदा म्हणा, कायम फुलाफळांनी डवरलेली दिसते.
मस्त वाटतं या कुळागरातून फिरताना ॲक्च्युली. इथे ना जंगली कढीपत्ता आहे. मी तुम्हाला सांगते की आपल्या दारात किंवा घरात जे कढीपत्त्याचं झाड असतं त्याचा गंध काहीसा कमी असतो, पण तुम्ही जंगली कढीपत्त्याचा गंध घेतला ना तर तो खूप असा जास्त स्ट्रॉंग असतो. तर इथे जंगली कढीपत्त्याचं सुद्धा झाड आहे. मी हे एक पान घेतलं कढीपत्त्याचं, ते चुरते आता. हो, म्हणजे एक आपण जर 4-5 कढीपत्ता घालत असू तर एक कढीपत्ता घातला तरी पुरेसा आहे, इतका त्याचा स्ट्रॉंग स्मेल आहे आणि मस्त आहे. हा,
इथली काही झाडं तर सूर्यप्रकाश मिळावा म्हणून इतर झाडांशी स्पर्धा करत ताडमाड उंच वाढली आहेत.
इथे ना एक केळीचं झाड आहे, तर ते इतकं उंच वाढलं आहे, म्हणजे आपल्याला एक तुम्ही नॉर्मल हाईट इमॅजिन करा केळीच्या झाडाची. तर बाजूला कुळागरं आहेत, तर उन्हाशी ऊन मिळावं म्हणून ते कुळागराच्या सुपारीच्या झाडांशी स्पर्धा करत ते इतकं वाढलंय, खूप मोठं आहे.
तर आपल्याला साधारण तिकडं जे झाड आहे केळीचं, एवढ्या हाईटची झाडं माहिती असतात, पण हे झाड इथून सुरू होतंय ते अगदी वरपर्यंत गेलंय आणि आता त्याला केळीचा घडही लागलाय. दुपारच्या जेवणासाठी आम्ही दोन खास पदार्थ करणार आहोत आणि हे दोन्ही पदार्थ आणायला कुठेही इथून बाहेर जावं लागत नाही, हे कुळागरातच मिळतात, म्हणूनच ते फूड फॉरेस्ट असल्यासारखंच आहे कुळागर हे. तर दोन असे खास पदार्थ आम्ही करणार आहे. त्यातलं पहिलं म्हणजे बांबूचे कोंब आणि दुसरं म्हणजे केळीची कापं.
आणि हे पदार्थ मला करून दाखवत होत्या हर्षाली काकू. त्यांनी या बांबूच्या कोंबांना टोचे मारून घेतले.
याला काय म्हणतात?
कोमचे.
कोंबचे.
बांबूचे.
पण हे पावसाळ्यात येतात ना म्हणजे?
हो, पावसाळ्यात जूनमध्ये येतात, जून जुलैमध्ये.
ओके, मग आत्ता कसं काय, म्हणजे आत्ता आपण करू शकतो जानेवारीत वगैरे?
ते मिठाच्या पाण्यामध्ये ठेवतात.
स्टोअर करतात.
हो.
अच्छा.
आता या कोंबांना मालवणी मसाला लावून घेतला. ते रव्यामध्ये छान घोळवले आणि तव्यामध्ये फ्राय केले. तयार झाले बांबूचे कोंब. नंतर कच्ची केळी सोलली आणि त्यांचे असे काप करून घेतले.
केळीचे काप केले आणि त्याला मीठ लावून ठेवलं, त्यामुळे ते असे नरम होतात आणि ते मऊ पडल्यावरती त्याच्यावरती मालवणी मसाला आता आम्ही टाकणार आहोत.
केळीची कापं रव्यात घोळवली आणि तेलात फ्राय करायला सोडले. आणि ही झाली कच्च्या केळीची कापं. खळ्यातच दुपारचं जेवण करायचं ठरलं. एक एक करून पदार्थ केळीच्या पानात वाढले गेले आणि चविष्ट रुचकर पदार्थांनी केळीचं पान सजलं.
दुपारी जेवायला काय काय आहे ते मी सांगते आता. गावठी भात आहे, त्यासोबत चण्याची आमटी आहे आणि बांबूचे कोंब मगाशी आपण केलेले फ्राय ते आहेत आणि केळीचं काप आहे आणि ही सुद्धा भाताचीच खीर आहे, सोलकढी आणि आंब्याचं लोणचं. असं मस्त मेन्यू आहे. मी ड्रूल होतीये पूर्ण, सॉरी. <laughs> तर मी आधी मला खायचे आहेत ते म्हणजे बांबूचे कोंब.
हे बांबूचे कोंब. अशी स्लाइटली फर्मेंटेड टेस्ट असते ना तशी आहे. <laughs> आम्ही जेवतो आता सगळे, भूक लागली आहे खूप सगळ्यांना. <laughs> वाव. दुपारची अशी निवांत वेळ आहे आणि मी आराम खुर्चीमध्ये बसली आहे इथे आणि माझे डोळे असे आपल्या आपणच असे मिटले जातात, झोप येते आहे. तिथं झरा वाहतोय ना, त्याचा आवाज कानावरती पडतोय, असं वाटतंय की झरा असा अंगाई म्हणतोय आणि झोप आता झोप आता असं म्हणतो असं वाटतंय. खूप निवांत आहे. म्हणजे आता कळतंय की निवांत क्षण कसे असतात ॲक्च्युली. संध्याकाळची वेळ आहे, मग म्हटलं की आपण फुकेरी गावात जाऊया आणि फुकेरीतला हनुमंतगड चढून वरती जाऊया. तर आता मी गडावरतीच जातीये, वरतीपर्यंत गाडी येते, आम्ही तिकडे गाडी पार्क केली. आता इथून चालत एक 5 मिनिटावर आहे ना, म्हणजे मला <laughs> दिसतोय वरपर्यंत रस्ता आहे, त्यामुळं कसं असं चालणं वगैरे असं जास्त अवघड नाही आहे.
5 मिनिटं.
तर समोरच गड दिसतोय.
10 मिनिटं चालून गडावर पोहोचले. तिथे समोर एक डोंगर कासवासारखा दिसला. त्याला आम्ही नाव दिलं पर्वत कासव म्हणून. मुख्य दरवाजातून आत गेल्यावर सुरुवातीला पहारेकरांच्या देवड्या दिसल्या.
हे आता झोळंबे गावाच्या वरच्या बाजूला आहे आणि फुकेरी गाव म्हणून हे आहे आणि हे फुकेरीच्या गावाच्या इथे आहे.
हां. ओके.
हे एरियातला हा सगळ्यात टॉप लेवलचा एक हे आहे, हिल स्टेशन आहे.
ओके. म्हणजे खूप उंचावरती असल्यामुळेच I think इथे गड बांधला असेल मे बी, की लक्ष ठेवता यावं सगळीकडे.
हो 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 हो, लक्ष ठेवता यासाठी.
बरोबर. हा म्हणजे आपण ऑलमोस्ट एका लाईनला आहोत डोंगराच्या, असं दिसतंय.
इथनं आंबोली पण दिसतंय. हा, एका लाईनला आहोत. या डोंगराच्या त्या बाजूला घारपी गाव आहे आणि या साईडला असणी गाव राहिलं आहे
हां. ओके.
आणि इथनं खाली मग फुकेरी गाव आहे.
हां, मधी आहे बरोबर असं.
मध्ये आहे. इथनं गोवा पण दिसतो.
ओके.
पुढे चालत गेल्यावर छत्रपती शिवरायांची मूर्ती स्थापन केलेली दिसली.
गडावरती छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती अशा ठिकाणी आहे की संध्याकाळी सूर्यास्त बघायला आलो ना की सूर्याचा असं प्रकाश आहे, त्याचं तेज आहे, तर ते मूर्तीवरती असं झळकत असतं. तर छान वाटतंय बघायला ॲक्च्युली, असं एनर्जेटिक वाटतं मग.
सूर्य हळूहळू खाली जाऊ लागला. सुकलेली झाडं आता केशरी रंग ल्याली होती. सूर्यास्ताचा हा शांत प्रहर अनुभवला. थंडी वाढू लागल्यावर फार्मस्टेकडे परतलो. खळ्यातच मग रात्री शेकोटी पेटवली आणि दिवसाचा शेवट केला. दुसऱ्या दिवशी मी एका वाडीत गेले. तिथे विना वीज बिना मोटर पारंपरिक पद्धतीने बागायतीला पाणी देतात.
आम्ही सकाळी झोळंबे गावातली एक वाडी बघायला बाहेर पडलो. दापटेवाडी आहे. तर या वाडीची खासियत काय आहे, तर एकतर इथं मातीची घरं आहेत आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथे खूप तळी आहेत आणि त्यातून पाटाची व्यवस्था केलेली आहे, तर ती बघायला आली आहे. आणि माझ्या समोर आता एक तळी आहे, तर त्या तळीच्या पाठीमागे एक जंगल आहे आणि त्या जंगलातून एक झरा वाहतो आणि त्या झऱ्याचं पाणी इथे स्टोअर केलं जातं तळीमध्ये आणि त्या तळीतून मग पाणी पाटाच्या साहाय्यानं बागायतीला दिलं जातं. तर माझ्या पाठीमागे बागायती आहे सगळी, तर त्याचंच पाणी आता हे बागायतीला पुरवलं जात आहे.
आता ही तुम्ही जी पाठीमागे बघताय ही मातीची तळी आहे आमची, ती इकडची जी 7-8 घरं आहेत तर त्यांची बागायती पूर्ण ह्या 12 महिने आता जसं पाऊस झाल्यानंतर पाणी द्यायला लागतं सुपारीला, तर ते ह्या तळीवर आम्ही
हं, हं.
डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल पूर्ण पाऊस येईपर्यंत ह्याच पाण्यावर आमची बागायती चालते.
आणि कुठलीही प्लास्टिकची टाकी, प्लास्टिकची पाईप, मोटर इथं वापरलेली नाही. कधी जमीन अशी स्वच्छ करून तर कधी मेलेल्या भेरली माडाच्या बुंध्याचा पाईपसारखा वापर करून बागायतीला पाणी दिलं जातं. तिथे काका तळीतून बागायतीला पाणी देणार होते. त्यांनी तळीतील दगड काढला आणि पाणी पाटाच्या दिशेनं वाहू लागलं. एक छोटा धबधबाच तयार झालेला. पाणी पाटातून झुळझुळत वाहू लागलं. या साधनाला म्हणतात करलं. वजनाला हलकं असतं, त्यामुळे पाणी शिंपताना त्रास होत नाही.
या पद्धतीला बागायतीला शिंपणे, पाणी लावणे हे म्हणतात.
हां.
आणि आम्ही हे वापरतो लाकूड हे शिवणीच्या झाडाचं किंवा काजूच्या झाडाचं असतं आणि ते वजनाला हलकं आणि टिकाऊ पण असतं, पाण्यात सहसा कुसत नाही.
हां.
म्हणजे पावसाळा सुरू झाला की आम्ही याला पॅक करून ठेवतो आणि परत ज्यावेळेस डिसेंबर जानेवारीला सुरू करतो त्यावेळेला काढतो.
हां, हां, हां. हं, हं. काढतात.
हे बघ असं धरायचं, हे बघ खाली वाकलीच नाही तरी चालेल.
हां.
हे बघ, हे हात पुढे ढकलायचा, हा बघ, हे असं जरा मागे खेचलास की नाही, ताकद लावायची गरज नाही.
हां, हां, हां. हां, हां. अच्छा.
हां, ताकद लावायची गरज नाही.
हां, हां. <laughs>
मध्ये पाण्यात उभी राहा, मध्ये मध्ये राहा, हां मध्ये राहू दे.
मध्ये. हां.
आता मग खूप खालचा ढकल पुढे, हां ढकल, हां लांब टाकायचं असं तर आपण जोरात जोरात, हां असं. ते आमच्या पिढ्यांमध्ये कमीत कमी जर व्यवस्थित ठेवली ना तर कमीत कमी 10 वर्ष तरी टिकतात.
10 वर्ष टिकतं एक करलं.
एक करलं 10 ते 15 वर्ष टिकतात.
ही बागायतीला पाणी द्यायची पारंपरिक पद्धत बघितल्यावर गाव बघायचं ठरवलं. मातीची घरं, दारातली खळी बघत चालत होते. घरांच्या खळ्यात कौलांवर सुपारी सुकत घातलेली दिसली.
आमच्या इकडे आता या वाडीत आता सुपारी हार्वेस्टिंगचा वेळ चालू आहे आणि ही अंगणात आम्ही आता इकडे ही सुपारी वाळत टाकली.
तिथे काका सुपारी काढत होते. जवळची सुपारी त्यांनी हा हुक वापरून लगेच काढली. पण वरची सुपारी काढायला ते सरसर झाडावर चढले आणि काठी वर घेऊन हुकने सुपारी काढली. या सुपारी पोत्यातून खळ्यात आणतात आणि पोतं रिकामं करतात.
आणि खळ्यात सुकवायला ठेवतात.
गोळा करायची.
कशाला?
हे मंगेरा आहे, मंगेरा.
मंगेरा. हे सुपारी
हे यांना सुपारी गोळा करतात.
हो, सुपारी गोळा करायची, जवळ वगळायची.
गोळा. हां हां हां, त्यामुळे इथं ठेवलंय.
असं असं करतात का?
हो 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 हो.
असं आहे.
<laughs> सुपारीचा सीझन चालू झाला. <laughs> त्यामुळे खूप सुपारी दिसतात इथे आता.
पण या सुंदर गावात काही वर्षांपूर्वी लँडस्लाईडमुळे प्रचंड नुकसान झालं. बऱ्याच जणांना स्थलांतर करावं लागलं. यातून बाहेर पडून ओमकार कुंदेकर आणि ओमकार गावडेसारखी तरुण मंडळी ही मातीची घरे वाचवून, पारंपरिक जलव्यवस्थापन जपून झोळंबे गावाचं जल आणि भूमीचं नातं जपतायत. झोळंबे गावाची भटकंती आवडली तर व्हिडिओ नक्की शेअर करा. तुम्हालाही या गावात फिरण्याचा आणि बागायतदार फार्मस्टेमध्ये राहण्याचा अनुभव घ्यायचा असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिला आहे, त्यावरती नक्की कॉन्टॅक्ट करा. भेटू आपण पुढच्या भटकंतीत. बाय.